ची सुरुवात काय तेवढी विशेष नाही, बट आज हे सकाळ सकाळी काम केलं आपण. हे साईडला लावला माल, ही किंवा तिथे एका बसलेला ती तिथं लावला ती आणि हे लावला आज भरपूर इथं पडला. ब्लॉगची सुरुवात होती आता आपल्या सकाळी झाली. सकाळी काम गेम केलं थोडं, बट आता शाळेत आनंद नगरी आहे, तिकडे चालू. मित्र गजू मगरे आपल्यासोबत, बुरशेला मित्र आहे.
नाही रे भाऊ, तसं काही नाही.
आताच घेतलं त्याला. बुरशेला मित्र गजू मगरे आपला, त्याला सोबत घेतला आता. बट आता शाळा आनंद नगरी तिकडे चालू आपण. तर माल भरपूर भरला इकडे बघून या. शाळा आपली गावरानी आहे. माणसं बी थांबली तिथं बाहेर रस्त्यात. आता आम्ही चलो इकडे, तर सगळं शूट करून प्रॉपर दाखवतो सगळं. मित्रांनो, आता आम्ही होतो गावातल्या आनंद नगरीत. बट इथं जे आहे बाजूला ना, इकडे ना, इकडून video दे ना, video.
इकडे तुम्ही तुम्ही
इथं कार्यक्रम चालू आहे, तसं आम्ही इंटरफेस करायला आलो थोडा आणि एन्जॉय बी करायला आलो. आणि हे पण आम्हाला लहानपणचे दिवस आठवले भरपूर लगे.
ही आमची शाळा, आम्ही तो बरं का, आम्ही इथे खेळायचो, पण आता ही रोडबंदी गेल्यामुळे जरा बारीक झाली शाळा. खूप मोठी शाळा होती.
तिकडे जरा बारीक झाली. इकडे बघून घ्या, इथं कसं आहे, बॅक साईडला कार्यक्रम चालू आहे. मला दिवसात
आता म्हणजे कसं आहे, आता शाळा खूप कमी केली, म्हणजे पाचवीपर्यंत शाळा केली. आम्ही होतो आठवीपर्यंत होती शाळा.
आठवीपर्यंत होती, सातवीपर्यंत होतो, आठवी नव्हती, सातवी पास होती. पण आता कसं केलं, सातवीपर्यंत केलं. तर त्यासाठी हे रुपये सोडकुले आता याचा क्लासमेट आहे रुपये सोडकुले.
मग क्लासमेट आहे माझा क्लासमेट. नाही म्हणजे आम्ही दोघं एका ताटात खायचो खिचडी, शाळाची खिचडी.
ठीक आहे, ताट खायचं कसं आहे, ताट घरून आणत नव्हतं ते बॅगी टाकत.
हा, आम्ही बॅगेत ताट घेऊन यायचो बरं का मित्र.
आणि आमच्या वेळेस जे होतं ते जरा मजा गिजा येते, फुल वातावरण असं फुल भरून राहतं.
हे आता इथं भीत बांधली मास्तर
आता तेवढी जागा नाही प्रॉपर, बट जे आहे ते आता चांगलं आहे.
हे उमऱ्याची
तर ही आपल्या उमराची गँग आहे, आपल्या सगळी गँग आहे, ही सगळी गँग आहे.
हे कालुदास गँग आहे, कालुदास गँग.
आता यायला कबड्डी खेळ शिकवत होते आपल्या इकडं.
ते मेन सूत्रधार आहे वेंगाळ बापू, वेंगाळ बापू मेन सूत्रधार.
हे काय आपल्या गायचे युवा
व्हिडिओ बनायचं सोडून इथं बॅटीस खायला. हे बघा, बॅटीस मात्र क्वालिटी आहे बरं का, क्वालिटी आहे बॅटीस. हे चिवडा घेतला आम्ही या पोरीकडून. ही की नाही, हिचं बाई गावात दुकान आहे बरं का, आरोशी दिंडे. आरोशी नाहीचं नाव आहे सानिका. आणि निकेतने हिच्याकडून पॅटीस घेतला, तिचं नाव आहे Snehal Dinde. Sharing is caring, sharing is caring.
आधी पेटपूजा.
फिर काम तुझा निकेतला.